संपदा मुंडेंनी आत्महत्या केली त्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी. तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, माझं तुम्हाला आव्हान आहे आणि विचारणा आहे की असाच अन्याय आणि अत्याचार माझ्यावर जयकुमार गोरे आणि माण खटाव मधले पोलीस अधिकारी, फलटणचे डीवायएसपी त्यावेळचे राहुल दस, या सगळ्यांनी माझ्यावर अन्याय केलेला होता, अत्याचार केलेला होता. मला घनश्याम सोनवणे नावाच्या पोलीस अधिकाऱ्याने मारहाण केलेली होती. तर ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी सुद्धा आता आत्महत्या करू का? जर आत्महत्या केल्यानंतर किंवा कुणाचा तरी बळी गेल्यानंतर जर त्या व्यक्तीला न्याय मिळणार असेल तर मग माझाही तुम्हाला बळी हवा आहे का? मीही तुम्हाला स्वर्गवासी झालेला हवा आहे का? जर तुम्हाला मी मेलो, मी आत्महत्या केली तर तुम्ही माझ्या ह्या विषयामध्ये लक्ष घालणार असाल, तुम्ही जयकुमार गोरेंनी केलेले पाप आणि तिथल्या पोलिसांनी केलेली पाप यांच्यावर तुम्ही जर हे सगळे बाहेर काढणार असाल, जनता पेटून उठेल, पत्रकार पेटून उठतील, पत्रकार पेटून उठतील की नाही सांगता येत नाही, कारण ते पॅकेज पत्रकारिता करण्यातच फार धन्यता मानतात. परंतु सामान्य जनता, चळवळीतली जनता पेटून उठेल. मी मेलो, माझा मृतदेह असं काय आत्महत्या केल्यानंतर कुठं पंख्याला किंवा कुठंतरी लटकलेला दिसला किंवा काय औषध घेऊन मी मेलो आणि असेच काहीतरी मी सुसाईड नोट्स हे केली, तर जर देवेंद्र फडणवीस तुम्ही जर माझी दखल घेणार असाल तर मग मी तसं करू का? म्हणजे हा मार्ग मी चोकाळू का? कारण ज्या पद्धतीने गेले सहा महिने, वर्ष, दीड वर्षात बघतोय की लोकांचे बळी गेले, आत्महत्या केली की त्यांना न्याय मिळतो, संप की न्याय मिळ मिळत नाही, परंतु अन्यायाला ते वाचा फुटते. तर मला वाटतंय की मी जर असं केलं तर जयकुमार गोरेंची पापं ही बाहेर येतील. कारण आता काय होतंय की मीडिया बी त्या पापांवर झाकतोय. तुम्ही देवेंद्र फडणवीस, तुम्हीच तर त्याला ह्या पापी माणसाला, असल्या गुंड माणसाला तुम्ही तुमच्या पक्षात घेतलंय, मंत्री बनवलंय. राहुल धसने आणि त्याचे जे चमचे बाकीचे जयकुमार गोरेचे जे जे घरगडी आहेत, घनश्याम सोनवणे असेल, अक्षय सोनवणे असेल, तर ह्या सगळ्या टोळक्याने पोलीस ठाण्यात पोलिसांच्या नावाखाली हे जे काही टोळकं आहे तर ह्या टोळक्याने निश्चितपणे ते नष्ट केले असेल. आणि हे देवेंद्र फडणवीस निर्लज्ज मुख्यमंत्री, म्हणजे अतिशय समर्पक हा शब्द त्यांच्यासाठी, कारण न्यायालय असं म्हणतंय आणि हे देवेंद्र फडणवीस वेगळं बोलतायत, म्हणजे आपल्या मुख्यमंत्री पदाचा ते किती दुरुपयोग करतायत, माझ्यासारख्या गरीब माणसाला ते तुरुंगात डांबतायत. तर गुंड जयकुमार गोरे, तुम्हाला माझं आव्हान आहे की तुम्ही ते जे एकशे अकरा कलम हटवलं त्याच्यावर तुम्ही आता बोला, तुमचं तोंड उचकटा, तुमच्या थोबाडातून स्पष्टीकरण द्या आणि तुम्ही किती धुतलेल्या तांदळासारखे आहात हे माझ्या ह्या चार केसमध्ये तुम्ही काहीतरी बोला. मी जोपर्यंत जेलमध्ये होतो तोपर्यंत तुम्ही पोपटासारखं बोलत होता, आता मात्र तुम्ही दातखिळी बसल्यासारखे गप्प बसलेले आहात, तुम्ही ह्या चार केस विषयी बोलत नाही. माझं तर तुम्हाला जाहीर आव्हान आहे की तुम्ही आणि मी आपण दोघं एकत्र पत्रकार परिषद घेऊया. पत्रकारांचे कितीही वाटेल तेवढे आडवे तिडवे खोचक रोखठोक कसले सवाल येऊ द्या, मी उत्तरं द्यायला तयार आहे. तुम्ही एवढेच जर धुतलेल्या तांदळासारखे आहात तर तुम्हीही पत्रकारांच्या प्रश्नाला सामोरे जा, मी सामोरे जातो. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Dr. Sampada Munde यांचा मृत्यू झाला, त्यांची हत्या झाली की आत्महत्या झाली हा नंतरचा मुद्दा आहे. परंतु माझ्या एक गोष्ट लक्षात आली की जे भाजपचे जे भस्मासूर आहेत, म्हणजे फलटणमधले जे माजी खासदार आहेत किंवा माण खटावचे जे आमदार आणि मंत्रिमंडळामध्ये जे मंत्री आहेत गुंड जयकुमार गोरे, तर ह्या हे जे भस्मासूर आहेत, तर असले अनेक भस्मासूर आहेत जे सत्तेशी निगडीत आहेत. तर अशा भस्मासुरांचा पाप, त्यांची दहशत, त्यांची दडपशाही जर चव्हाट्यावर आणायची असेल, लोकांच्या समोर आणायची असेल आणि यांनी जर केलेले अन्याय, यांच्यासारख्यांनी जर केलेले अन्याय लोकांच्या समोर आणायचे असतील, त्या अन्यायाला वाचा फोडायची असेल तर म्हणजे आत्महत्याच झाली पाहिजे का किंवा कुणाचा तरी बळीच गेला पाहिजे, असं देवेंद्र फडणवीस सरकारचं एक धोरण आहे असं दिसतंय. म्हणजे तुम्ही बघा की सोमनाथ सूर्यवंशी असेल किंवा महादेव मुंडे असतील किंवा संतोष देशमुख असेल किंवा वैशाली हगवणे असतील, तर हे जे सगळे जे मृत्यू झालेले आहेत, तर हे सगळे मृत्यू हे सत्तेतील नेते आणि पोलीस यांच्यामुळे झालेले आहेत. पोलिसांचा निष्काळजीपणा असेल किंवा पोलिसांनी अत्याचार केलेला असेल आणि हे आता संपदा मुंडेंचं प्रकरण असेल, तर याच्यातून असं दिसतंय की जर पोलिसांनी कितीही पापं केली, सत्तेतील नेत्यांनी कितीही पापं केली, जयकुमार गोरेसारखा कितीही चोवीस गुन्हे दाखल असलेला मोठा गुंड असो, तर अशा गुंडांना, अशा पापी लोकांना, अशा नतद्रष्टांना, अशा अनेक कुणी तो लिंगपिसाट असेल, तर अशा भाजपमधल्या नतद्रष्ट, लिंगपिसाट, गुंड अशा लोकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची भूमिका ही देवेंद्र फडणवीस सरकारची आहे, स्वतः देवेंद्र फडणवीसांची आहे. आणि त्यासाठीच आणि असल्या लोकांना वाचवण्यासाठीच गृह खातं, पोलीस हे अगदी इमाने इतबारे काम करत असतं. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी च्या ज्या काही अलिखित, लिखित, तोंडी, गोपनीय पद्धतीने ज्या सूचना असतील की जे भाजपमधले गुंड आहेत, लिंगपिसाट आहेत, नतद्रष्ट आहेत, तर अशा लोकांना तुम्ही वाचवण्याचं काम करा. हे जे पोलिसांना ज्या सूचना देवेंद्र फडणवीस करत असतील पडद्यामागून, त्याचे इमाने इतबारे पालन हे पोलीस खातं करत असतं. आणि ते कशा पद्धतीने करत असतं हे आता फलटणच्या घटनेमुळे अख्ख्या महाराष्ट्राला, अख्ख्या देशाला ठाऊक झालेलं आहे. आणि त्या संपदा मुंडेंवर जो काय पोलिसांनी अत्याचार केला, त्यांच्यावर जो दबाव आणला गेला, तिथल्या माजी खासदारांनी जो काही दबाव आणला गेला, तर त्यातून तिला खात्री झाली की बाबा मी आणि तिने पत्रही दिलं होतं त्या राहुल धस जो भाजपचा घरगडी असलेला डीवायएसपी आहे त्याच्या त्याच्याकडे तिने पत्रही दिलं होतं, परंतु तिला बिचारीला न्याय मिळाला नाही. आणि मग तिलाही माहीत होतं की इथली जी यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा आहे, सरकारी यंत्रणा आहे, ती भाजपच्या नेत्यांच्या ताटाखालची कशी मांजर आहे, त्यामुळे तिला खात्री होती की मला न्याय मिळणार नाही, म्हणून त्या तिच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तिने आत्महत्या केली. आता बांधवांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की जशा पद्धतीने संपदा मुंडेवर अन्याय झाला तसाच अन्याय माझ्यावर सुद्धा झालेला आहे. आणि मी तर पंचवीस वर्ष पत्रकारिता करतो, मुंबईमध्ये पत्रकारिता करतो, सकाळ, लोकसत्ता, मुंबई तरुण भारत अशा मोठमोठ्या पदांवर मी काम केलेलं आहे. मी गेल्या पंचवीस वर्षात अनेक नेत्यांचे घोटाळे काढलेले आहेत. विलासराव देशमुख, अशोक चव्हाण, त्याच्यानंतर म्हणजे आतापर्यंत जेवढे मुख्यमंत्री गेल्या वीस वर्षात पंचवीस वर्षात झाले त्या सगळ्यांशी माझा व्यक्तिगत संपर्क होता. मी त्यांना ओळखायचो बातम्यांच्या माध्यमातून. त्या सगळ्या मंत्र्यांवर, मुख्यमंत्र्यांवर, आतापर्यंतच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांवर मी टीका केलेली आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांसारखा फडतूस मुख्यमंत्री मी पाहिलेला नाही. देवेंद्र फडणवीस हा हा मुख्यमंत्री किती खोटारडा आहे, किती खुनशी आहे, किती कारस्थानी आहे, तर असा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला आतापर्यंत लाभलेला नाही. जसं मी मगाशी म्हटलं की विलासराव देशमुख, अशोक चव्हाण, त्यानंतर सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, इतके सारे मुख्यमंत्री मी पाहिलेले आहेत. या सगळ्यांशी माझा व्यक्तिगत संपर्क होता, त्यांच्या विरोधातही मी पत्रकारिता केलेली होती. परंतु त्यांनी कधी पोलीस खात्याचा गैरवापर करून माझ्यावर किंवा अन्य कुठल्या पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करून आतमध्ये टाकलेलं नव्हतं. परंतु हा जो जयकुमार गोरे आहे, मंत्रिमंडळातील गुंड आहे, ज्याच्यावर चोवीस गुन्हे आहेत, तर अशा गुंडा ह्या गुंडाचं मी फार घोटाळे बाहेर काढलेले आहेत आणि इथून पुढेही मी काढत राहणार, मी काय घाबरणार नाही मला. तर ह्या गुंडाचं मी एक प्रकरण सहा महिन्यापूर्वी बाहेर काढलं म्हणून मला माझ्यावर चार खोटे गुन्हे दाखल झाले. मला पोलिसांनी मारहाण केली, मला म्हणजे ते इतके खोटे गुन्हे दाखल आहेत की न्यायालयाने न्यायालयांनी पोलीस आणि जयकुमार गोरे यांना यांच्यावर गंभीर ताशेरे ओढलेले आहेत. म्हणजे जयकुमार गोरेंनी एक माझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केलेला होता पाच कोटीचा, तर त्या ह्याच्यामध्ये न्यायालयाने असं म्हटलंय की मी खंडणी कुठे मागितली, कुठं बैठक झाली, कुणाला फोन केला याचा काहीच पुरावा नाही. आणि पुरावा कसा मिळेल हो, ते खोटेच आहे. केवळ ऐक्यू माहितीवर हा गुन्हा दाखल केलेला आहे असं न्यायालयाने म्हणलंय. तर त्याच्यामुळे म्हणजे मला ते लग म्हणजे लगेच जामीनही मिळाला. दुसरा माझ्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला होता, ज्या माणसाला मी आयुष्यात बघितलेलंच नाही. जयकुमार गोरेंचा एक तो चमचा होता शेखर पाटोळे नावाचा, त्यांचा कार्यकर्ता आहे, तर त्याला मी मारहाण केल्याचं माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्यामध्ये मला अटक केली होती. म्हणजे इतका खोटा, ज्याला बघितलेलं सुद्धा नाही त्याला मारहाण केल्याचा गुन्हा दाखल केला होता, त्याला मी जातीवाचक बोललो असा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. तर त्याच्यात सुद्धा न्यायालयाने म्हटलं की ह्याच्यात काही तथ्य आढळत नाही वगैरे वगैरे. आणि एवढंच नाही तर मी त्याला जातीवाचक एक मेसेज व्हॉट्सअपवर टाकलेला आहे, याचं मॉर्फ केलेलं आहे. मी पोलिसांना म्हणतोय की ह्याचं फॉरेन्सिक करा. फॉरेन्स फॉरेन्सिक लॅबमध्ये त्याची तपासणी केल्यानंतर तो मॉर्फ केलेला आहे हे शंभर टक्के समोर येईल, मला खात्री आहे. कारण फॉरेन्सिक लॅब कशा काम करतात, ते फॉरेन्सिक लॅबमधनं कसं बाहेर येतं, म्हणजे तुम्हाला सांगतो, एखाद्या कागदावर एखादी समजा संख्या लिहिलेली असेल, म्हणजे मी बघितलेलं होतं की एका चेकवर एक हजार काहीतरी आकडा होता, समजा काहीतरी नऊ हजार हे होता आणि त्याच्या पुढे एक आकडा टाकला आणि तो हजाराचा लाखात हे केलं होतं आणि ते वरून तो चेक असा दिसायचा की ते म्हणजे त्या पेनाची शाई सारखीच दिसत होती. परंतु फॉरेन्सिक लॅबमध्ये हे केल्यानंतर लक्षात आलं की एक आकडा त्याच्यामध्ये बदलून लेखी सुद्धा आणि याच्यात सुद्धा अक्षरी सुद्धा, तर तो हजाराचं लाखात हे करून तो चेक वटवला गेला होता. परंतु फॉरेन्सिक लॅबमुळे ते चव्हाट्यावर आलं होतं. तसं हे जे शेखर पाटोळेने व्हॉट्सअपवर जो माझा मॉर्फ केलेला खोटा मेसेज आहे तो फॉरेन्सिक लॅब लॅबमध्ये शंभर टक्के उघडकीस येईल. परंतु ते पोलीस ते करणार नाहीत, कारण ते जयकुमार गोरेंचे हे घरगडी आहेत, ते त्याचंच ऐकतात, त्याच्यामुळे ते काही करणार नाहीत. तिसरा गुन्हा माझ्यावर दाखल होता जो त्या महिलेला एक कोटी रुपयेची रक्कम दिली आणि ती स्वीकारली गेली अशा पद्धतीचं. तर वास्तवात त्या महिलेने कुठेही पैसे मागितले नाही असं न्यायालय म्हणतंय, कुठेही पैसे मागितलेले नाहीत, रेकॉर्डिंगमध्ये तसं दिसत नाही. या उलट जयकुमार गोरे यांनी स्वतःहून सेटलमेंट करण्यासाठी काही लोकांना पाठवलं होतं, त्या पाठवलेल्या लोकांना ती महिला पैसे मागत नाही, ती फक्त म्हणते माझी बदनामी तुम्ही थांबवा. आणि या उलट जे पाठवलेला जो विराज शिंदे होता तोच म्हणतोय की पैसे घ्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जो एक ॲडव्होकेट शाहिद इनामदार नावाचा वकील होता, त्या वकील वकिलावर का त्याला का आरोपी बनवलं नाही असं न्यायालयाने म्हणलंय. न्यायालयाने म्हणलंय की जयकुमार गोरे यांचा का जबाब घेतलेला नाही आणि त्या बेसिसवर त्या महिलेला जामीन मिळाला, मलाही जामीन मिळाला. आता जयकुमार गोरे यांना न्यायालय सेटलमेंट म्हणतं, म्हणजे ही किती मोठी नामुष्की आहे. आणि ह्याच केसमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणजे खरं तर ते मुख्यमंत्री असले तरी त्यांना निर्लज्ज हा शब्द, बिनलाजा हा शब्द अतिशय परफेक्ट ठरेल, कारण त्या निर्लज्जासारखं बिनलाजासारखे हे देवेंद्र फडणवीस याच केसमध्ये विधानसभेच्या पवित्र सभागृहामध्ये बोलले होते आमच्याविषयी आणि ते ठार खोटं बोलले होते. काय बोलले होते की ते महिला असेल किंवा ही जी खंडणी मागितलेली आहे या संदर्भातले पुरावे आहेत, रेकॉर्डिंग आहे आणि न्यायालय म्हणते असे कुठले पुरावेच नाहीत. दुसरं, हे देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की माझंही तिथं त्यांनी नाव घेतलं होतं, त्याच्यात ते असे बोलले होते की मी जे काही बातम्या दिलेल्या आहेत किंवा जयकुमार गोरेंचे त्याच्या मागे सुप्रिया सुळे, रोहित पवार, प्रभाकर देशमुख, त्याच्यानंतर ते त्यामागे आहेत असे म्हटले होते, असं सभागृहात बोललेलं आहे. वास्तवात त्याच्या मागे म्हणजे ह्या बातम्यांच्या मागे हे असण्याचं काही कारण नव्हतं. मी स्वतः पंचवीस वर्ष पत्रकारिता करणारा माणूस आहे, मी स्वतंत्र विचारधारेचा माणूस आहे आणि सरकारवर टीका मी सतत करत असतो. न्यायालय असं म्हणतंय की तुषार खरात हे पत्रकार आहेत, ते कोणाच्याही संपर्कात राहू शकतात. दुसरं की जयकुमार गोरे यांच्या विरोधात किंवा काही हे खंडणी वगैरे असेल तर या संदर्भातला कुठलाही पुरावा नाही, कॉल रेकॉर्डिंग कुठलंही उपलब्ध नाही आणि देवेंद्र फडणवीस मात्र खोटं बोलताय सभागृहात की असं कॉल रेकॉर्डिंग आहे आणि न्यायालय म्हणतंय की आम्ही ह्या लोकांच्या संपर्कात राहू शकतात राहू शकतो. आणि हे देवेंद्र फडणवीस निर्लज्ज मुख्यमंत्री, म्हणजे अतिशय समर्पक हा शब्द त्यांच्यासाठी, कारण न्यायालय असं म्हणतंय आणि हे देवेंद्र फडणवीस वेगळं बोलतायत, म्हणजे आपल्या मुख्यमंत्री पदाचा ते किती दुरुपयोग करतायत, माझ्यासारख्या गरीब माणसाला ते तुरुंगात डांबतायत. तर मुख्यमंत्री महोदयांना माझं हे सांगणं आहे की तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही ज्या विषयावर सभागृहामध्ये बोलला होता त्याच विषयामध्ये न्यायालयांनी काय म्हटले ते तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही त्याच सभागृहामध्ये न्यायालयाने जे म्हटले ते वाचून दाखवा, तुमच्यात तेवढी हिंमत असेल तर. तर हा जो गुंड आहे जयकुमार गोरे, तर ह्या गुंड जयकुमार गोरेने गोरेच्या कार्यकर्त्याने अजून एक हा दुसरं एक ते जे एक कोटीची केस आहे त्याच्यामध्ये एक आणखीन एक एकशे अकरा कलम लावलं होतं संघटित गुन्हेगारीचं, म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून संघटित गुन्हेगारी केली. त्या कलमावर तर न्यायालय म्हणतंय की पोलिसांनी डोक्याचा वापर केलेला नाही. आणि आता आताच मला कळलं की चार्जशीट दाखल केलेली आहे पोलिसांनी आणि त्याच्यामध्ये हे संघटित गुन्हेगारीचं कलम हटवलेलं आहे. तर ही किती मोठी नामुष्की आहे पोलिसांवर की तुम्ही जे कलम लावलं होतं ते न्यायालयाने हटवलेलं आहे, तुम्ही चार्जशीट दाखल करताना ते कलम त्याच्यातून हे केलेलं आहे आणि काढून टाकलेलं आहे. आणि हाच गुंड जयकुमार गोरे बाहेर प्रसारमाध्यमांना सांगत होता की हे याच्यामध्ये तुषार खरात, प्रभाकर देशमुख, रामराजे नाईक निंबाळकर, अनिल सुभेदार, ती महिला, आणखी एकोणीस जण यांनी संघटितपणे कट रचलेला आहे. अरे पण ते कलम हटवलं ना. तर गुंड जयकुमार गोरे, तुम्हाला माझं आव्हान आहे की तुम्ही ते जे एकशे अकरा कलम हटवलं त्याच्यावर तुम्ही आता बोला, तुमचं तोंड उचकटा, तुमच्या थोबाडातून स्पष्टीकरण द्या.
आणि तुम्ही किती धुतलेल्या तांदळासारखे आहात हे माझ्या ह्या चार केसमध्ये तुम्ही काहीतरी बोला. मी जोपर्यंत जेलमध्ये होतो तोपर्यंत तुम्ही पोपटासारखं बोलत होता, आता मात्र तुम्ही दातखिळी बसल्यासारखे गप्प बसलेले आहात. तुम्ही ह्या चार केसविषयी बोलत नाही. माझं तर तुम्हाला जाहीर आव्हान आहे की तुम्ही आणि मी आपण दोघं एकत्र पत्रकार परिषद घेऊया. पत्रकारांचे कितीही वाटेल तेवढे आडवे तिडवे खोचक रोखठोक कसले सवाल येऊ द्या, मी उत्तर द्यायला तयार आहे. तुम्ही एवढेच जर धुतलेल्या तांदळासारखे आहात तर तुम्हीही पत्रकारांच्या प्रश्नाला सामोरे जा, मी सामोरे जातो. आणि चौथी माझ्यावर केस टाकली होती की ह्या जयकुमार गोरेंच्याच पक्षाची एक कार्यकर्ती आहे, त्या महिलेने <laughs> माझ्यावर केस टाकली होती विनयभंग आणि ॲट्रॉसिटी एकत्र. तुम्हाला सांगतो बांधवांनो गंमत की ही इतकी खोटी आणि इतकी ठार केस केस होती. आता याविषयी मी यापूर्वी बोललेलो आहे ह्या केसविषयी, त्यामुळं मी जास्त हे लांबवत नाही. परंतु ती इतकी खोटी होती की न्यायालयाने, म्हणजे तुम्हाला सांगतो की ॲट्रॉसिटीच्या केसमध्ये ती खरी असू द्या किंवा खोटी असू द्या ते नंतर ठरेल, परंतु जर अशी केस असेल तर त्या केसमध्ये किमान सहा दिवस दहा दिवस पोलीस कोठडी दिलीच जाते. परंतु मला ह्या शेवटच्या केसमध्ये एक दिवस सुद्धा न्यायालयाने पोलीस कोठडी दिली नाही. यावरून लक्षात ठेवा, लक्षात घ्या की हे माझ्यावर किती खोट्या केसेस दाखल केलेल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये जो आता संपदा मुंडे प्रकरणामध्ये जो हा डीवायएसपी जो घरगडी आहे भाजपचा, तोच तपास अधिकारी दोन माझ्या दोन केसमध्ये होता. खरं तर वडूज आणि म्हसवड हे त्याच्या कार्यकक्षेत येत नाही, तरीही त्याला दुसऱ्या म्हणजे फलटणवरून तिकडं माण खटावच्या त्याच्या कार्यकक्ष बाहेरच्या पोलीस ठाण्यातला माझा तपास करायला त्याला सांगितलं होतं. आणि त्याने काय केलं, तपास डोंबलाचा काही केलाच नाही, पण त्याने मला मुंबईमधलं माझं ऑफिसमध्ये धाड टाकून माझे सगळे कॉम्प्युटर, पंचवीस प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य, आणखी बरंच काय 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 उचलून नेलंय. हे मला ज्यावेळी आता हळूहळू समजेल की काय, त्यावेळी मला कळेल. पण हे कशासाठी उचलून नेलं तर जयकुमार गोरे यांचे जे पाप आहेत, त्यांचे जे घोटाळे आहेत, त्याचे जे जे काही पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत ते सगळे त्या तो घेऊन गेला आणि ते साहजिकच ते नष्ट केले असतील काय ना काहीतरी ह्या राहुल धसने आणि त्याचे जे चमचे बाकीचे जयकुमार गोरेचे जे जे घरगडी आहेत, घनश्याम सोनवणे असेल, अक्षय सोनवणे असेल, तर ह्या सगळ्या टोळक्याने पोलीस ठाण्यात पोलिसांच्या नावाखाली हे जे काही टोळकं आहे तर ह्या टोळक्याने निश्चितपणे ते नष्ट केले असेल. तर सांगण्याचा मुद्दा असा की संपदा मुंडेंनी आत्महत्या केली त्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी. तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, माझं तुम्हाला आव्हान आहे आणि विचारणा आहे की असाच अन्याय आणि अत्याचार माझ्यावर जयकुमार गोरे आणि माण खटाव मधले पोलीस अधिकारी, फलटणचे डीवायएसपी त्यावेळचे राहुल धस, या सगळ्यांनी माझ्यावर अन्याय केलेला होता, अत्याचार केलेला होता, मला घनश्याम सोनवणे नावाच्या पोलीस अधिकाऱ्याने मारहाण केलेली होती. तर ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी सुद्धा आता आत्महत्या करू का?
जर आत्महत्या केल्यानंतर किंवा कोणाचा तरी बळी गेल्यानंतर जर त्या व्यक्तीला न्याय मिळणार असेल तर मग माझाही तुम्हाला बळी हवा आहे का? मीही तुम्हाला स्वर्गवासी झालेला हवा आहे का? जर तुम्हाला मी मेलो, मी आत्महत्या केली तर तुम्ही माझ्या ह्या विषयामध्ये लक्ष घालणार असाल, तुम्ही जयकुमार गोरेंनी केलेले पाप आणि तिथल्या पोलिसांनी केलेली पाप यांच्यावर तुम्ही जर हे सगळे बाहेर काढणार असाल, जनता पेटून उठेल, पत्रकार पेटून उठतील, पत्रकार पेटून उठतील की नाही सांगता येत नाही, कारण ते पॅकेज पत्रकारिता करण्यातच फार धन्यता मानतात. परंतु सामान्य जनता, चळवळीतली जनता पेटून उठेल. मी मेलो, माझा मृतदेह असं काय आत्महत्या केल्यानंतर कुठं पंख्याला किंवा कुठंतरी लटकलेला दिसला किंवा काय औषध घेऊन मी मेलो आणि असेच काहीतरी मी सुसाईड नोट्स हे केली, तर जर देवेंद्र फडणवीस तुम्ही जर माझी दखल घेणार असाल तर मग मी तसं करू का? म्हणजे हा मार्ग मी चोकाळू का? कारण ज्या पद्धतीने गेले सहा महिने, वर्ष, दीड वर्षात बघतोय की लोकांचे बळी गेले, आत्महत्या केली की त्यांना न्याय मिळतो, संप की न्याय मिळ मिळत नाही, परंतु अन्यायाला ते वाचा फुटते. तर मला वाटतंय की मी जर असं केलं तर जयकुमार गोरेंची पापं ही बाहेर येतील. कारण आता काय होतंय की मीडिया बी त्या पापांवर झाकतोय. तुम्ही देवेंद्र फडणवीस तुम्हीच तर त्याला ह्या पापी माणसाला, असल्या गुंड माणसाला तुम्ही तुमच्या पक्षात घेतलंय, मंत्री बनवलंय. तर जर मी आत्महत्या केली तर मग मला असं वाटतंय की त्या जयकुमार गोरेची पाप, त्याने माझ्यावर केलेला अत्याचार, मला पोलिसांनी केलेली मारहाण, मला त्याच्या कार्यकर्त्याने किती फोन करून धमक्या दिलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ माझ्या युट्यूबवर मी टाकलेले आहेत. मला देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयामध्ये घुसून मला मारहाण करतो असा गावडे नावाच्या व्यक्तीने धमकी केली दिलेली होती, ते सगळे व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग मी युट्यूबवर टाकलेले आहेत. तर मग हे जर सगळं जर असं बळी गेल्यानंतर, आत्महत्या केल्यानंतर जर तुम्ही दखल घेणार असाल किंवा ह्या अन्यायाला वाचा फोडणार असेल तर देवेंद्र फडणवीसजी माझा तुम्हाला प्रश्न आहे की मी आत्महत्या करू का? आणि तुम्हाला तुम्ही खरं तर लाज नसलेले मुख्यमंत्री आहात, तुम्ही निर्लज्ज मुख्यमंत्री आहात, परंतु माझे तुम्हाला आव्हान आहे की तुम्हाला थोडी जरी लाज असेल तर माझ्या ह्या प्रश्नाला उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. धन्यवाद.